बघा, सुरेशने 9 एकदिवसीय सामन्यात काही सरासरी धावा काढल्या. जेव्हा 10व्या सामन्यात त्याने 64 धावा काढल्या तेव्हा त्याची सरासरी धावसंख्या 2ने वाढली, तर त्याची 10 सामन्यातील सरासरी धावसंख्या किती? असे अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर सरासरी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या, प्रश्नामध्ये सरासरी धावसंख्या विचारली ती यक्स समजा. आता 9 सामन्यातील त्याच्या एकूण धावा 9x समजा. गणित म्हणते 10व्या सामन्यात जेव्हा त्यानं 64 धावा काढल्या म्हणून इथं अधिक 64, तेव्हा झालेला सरासरीतील बदल त्याची सरासरी धावसंख्या 2ने वाढली, म्हणून इथं सरासरी या प्रकरणात x अधिक 2. हे तुम्हाला जमलं म्हणजे गणित शेल्यावर गेलं. लक्ष द्या, हे कसं आलं कळालं? सरासरी धावसंख्या x, प्रत्येक सामन्यातील त्याच्या धावा x या पद्धतीनं 9 सामन्यातील धावा 9x. गणित म्हणते जेव्हा 10व्या सामन्यात त्यानं 64 धावा काढल्या म्हणून इथं अधिक 64, तेव्हा सरासरीमध्ये झालेला बदल त्याची सरासरी धावसंख्या 2ने वाढली म्हणून इथं अधिक 2. ओके, प्रश्नामध्ये सरासरी धावसंख्या विचारली लेकरांनो. सरासरी या प्रकरणावरील उदाहरणं होत असताना आपण हे सूत्र वापरतो. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला हे सूत्र आहे एकूण संख्या. आता हा प्रश्न सोडवायचा म्हणून सूत्रातील बदल लक्षात घ्या. सरासरी धावसंख्या लक्ष द्या बराबर इथं होणारा बदल एकूण सामन्यातील, ह्या काही गोष्टी लिहून घ्या. एकूण सामन्यातील धावा भागीला एकूण सामने. हे काय हो सर? ही समीकरण स्वरूप, समीकरण स्वरूप धावांची एकूण सरासरी, एकूण समीकरण स्वरूप एकूण धावा लक्षात आलं तुमच्या? आता ही सरासरी धावसंख्या म्हणजे x अधिक 2 इथं मांडा. मांडले सर. एकूण सामन्यातील धावा 9x अधिक 64. ओके, छेदस्थानी एकूण सामने किती झाले हो? एकूण सामने झाले 10. 10 इकडं गुणीला घ्या x अधिक 2 या पदासोबत 9x अधिक 64 एकटे करा. 10 आतील पदाला गुणीला म्हणून गुणाकार 10x अधिक 10 2 20. याला कंसातून काढा हो. हे 9x इकडे येताना वजा स्वरूपात आणि 64 कडे जाताना 20 वजा स्वरूपात. ही वजाबाकी x आणि ही वजाबाकी 44. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मिळालं. प्रश्नामध्ये 10 सामन्यातील, इथे लिहा 10 सामन्यातील सरासरी धावसंख्या, ओके, किती हो? एकूण 44. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव जर का करावयाचा झाल्यास, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का अभ्यासायचे झाल्यास माझी सरासरी ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.